नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांचे वंशज प्राध्यापक राम शिंदे यांची विधानपरिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल ढवळपुरीकरांनी केला मोठा जल्लोष. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथे प्राध्यापक राम शिंदे यांची बिनविरोध विधानपरिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल ढवळपुरी येथील पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथे विधानपरिषद सभापतीपदी धनगर समाजाचे नेते श्री प्राध्यापक राम शिंदे यांची बिनविरोध विधानपरिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल तसेच कॅबिनेट मंत्रिपदी दत्तामामा भरणे व विधानसभा सदस्य भाजप नेते गोपीचंद पडळकर यांची निवड झाल्याबद्दल ढवळपुरी येथे पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला व धनगर समाजाच्या वतीने मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी ढवळपुरी गावातील मोठ्या प्रमाणात धनगर समाज उपस्थित होते. त्यावेळी ढवळपुरीचे चेअरमन भागाजी गावडे, धनगर समाजाचे कार्यकर्ते लहानू खताळ, हरिभक्त परायण यशवंत महाराज थोरात, भाजप कार्यकर्ते मनोहर पारखे, भाळवणी भाजप कार्यकर्ते अरुण रोहकले, पोपट लोंढे, अशोक लकडे, जगदीश आंबेडकर, दीपक रोहकले, संभाजी आमले, विठ्ठल बाचकर, संदीप महांडुळे, बापूसाहेब रुपनर, अनिल गायकवाड, तुकाराम सुंबे, बाबासाहेब फड, महेंद्र वाभळे, राघोजी चौधरी इत्यादी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राचे विधान परिषदेवरती बिनविरोध निवड झालेले रामजी शिंदे साहेब, तसेच दत्तामामा भरणे आणि तडफदार नेतृत्व पडळकर साहेब यांची विधानसभेमध्ये निवड झाली आणि विधान परिषदेवर बी आपल्या ढवळपुरी गटाचे कायम नेतृत्व असणारे रामजी शिंदे साहेब यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल आज आम्ही ढवळपुरीचे ग्रामस्थ, भाळवणीचे व ढवळपुरी गटातील सर्व मान्यवरांनी आपल्या धन्वंतरी कॉलेजमध्ये राम शिंदे साहेबांनी अहिल्याबाई होळकर यांचे प्रतिमेच्या लोकार्पण केलं होतं. तर शिंदे साहेबांच्या आदेशावरून आज आपण अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आज त्यांची पूजा केलेली आहे. तरी पुढील वाटचालीस राम शिंदे साहेब यांना ढवळपुरी गटाच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि यानंतर ढवळपुरी गावचे सरपंच बाबा गावडे बोलतील.
आज या ठिकाणी आपल्या धनगर समाजाचं आराध्य दैवत अहिल्याबाई होळकर यांचं आज या ठिकाणी आपण भाळवणी ग्रामस्थ, ढवळपुरी ग्रामस्थ, धनगर समाज या सर्वांच्याच वतीनं आपण या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकरांचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. या पूजन करण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपल्या समाजाचं एक उमलतं नेतृत्व ज्यांची विधान परिषदेच्या सभापती पदावर निवड झाली आणि ती निवड ही धनगर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ती निवड झाल्याबद्दल प्रथमतः मी आपल्या शिंदे साहेबांचं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि शिंदे साहेबांना पुढील वाटचालीस, पुढील कार्यास त्या कार्यामध्ये त्यांनी विशेष करून समाजाचं या त्याच पद्धतीनं ग्रामीण आदिवासी भागामध्ये त्यांनी जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून या ग्रामीण भागांना, आदिवासी भागांना न्याय देण्याचं काम निश्चित करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जसं याही पूर्वी त्यांनी या ठिकाणी या अहिल्याबाई होळकर या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते झालं, याही पुढील काळामध्ये असंच त्यांनी या परिसरावर लक्ष केंद्रित ठेवावं हीच अपेक्षा मी अहिल्यामाता होळकर यांच्याकडे करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा राम शिंदे साहेबांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज खऱ्या अर्थाने रामजी शिंदे साहेब यांना विधान परिषदेचे सभापतीपद जे मिळालं तेच दीनदुबळ्या गरीब आणि कष्टकरी समाजाचं नेतृत्व त्या दृष्टीनं ते पाहत आहेत आणि त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की या समाजातल्या भटके विमुक्त या समाजातील लोकांचा जीर्णोद्धार ज्याप्रमाणे अहिल्यादेवींनी सगळ्या समाजाचा उद्धार केला त्याच टाईपचं त्यांच्या हातूनही असं कार्य घडावे हीच आज या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
बोला ना सर. मी त्या आश्रमशाळेत आलो होतो. गावात येणार आहे का हो? संगीता कोण? हां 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 ऐका. हा हा माझी आहे ना. बरं, आलो 10 मिनिटात आलो तिथं. इकडे इकडे उभे राहा. तिथं वडापाशी थांबा मग मी आलो.
ठिकाणी समस्त ग्रामस्थ भाळवणी आणि ढवळपुरी पंचक्रोशी या ठिकाणून सर्वजण उपस्थित राहून पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन आदरणीय श्री राम शिंदे साहेबांच्या आदेशावरून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा त्यांना जो काही बहुमान प्राप्त झालेला आहे त्यातून सर्व समाजाची सेवा घडण्यासाठी प्रेरणादायी अशा शुभेच्छा आम्ही त्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
की जय.
पुण्यश्लोक
अहिल्यादेवी माता की जय.
की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पारनेर. खास दीपावली निमित्त चला पाहुणं, आपल्याला जायचंय. पण कुठे जायचंय? टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळते. चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील भव्य दिव्य व सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. सर्वसामान्यांना परवडणारे हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल. एक निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया फक्त वैष्णवी हॉटेलमध्ये.
या हॉटेलची चवच लय न्यारी. पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लय न्यारी. अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार, ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोपायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8830578505. या हॉटेलचा पत्ता टाकळी ढोकेश्वर नगर, कल्याण हायवे, पारनेर चौक, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.